आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
सैराट करणार आहे, सुपारी देत आहे, बक्षीस ठेवत आहे, 5 लाख देतो, 3 लाख देतो, 4 लाख देतो, 1 लाख देतो, ह्याला कोणी अधिकार दिला आहे? फडणवीस साहेबांना विनंती करणे, त्यांना ताकीद द्या, त्यांना थांबवायला सांगा, नाही ख्रिश्चन बांधव तुमच्या ह्याच्यावर येणार आहे. आज जे ते कलेक्टर ऑफिसवर जे धरणे आंदोलन आहेत, ते धरणे आंदोलन जे Padalkar बोललेले आहेत, माझे आमदार Padalkar जे बोललेले आहेत त्याच्या विरोधात, आणि जे प्रकरण झालेलं आहे ऋतुजा गेजगे यांचं जे आत्महत्या केलेलं आहे, ते आत्महत्या केलेली आहे त्याच्यासाठी आमचा ख्रिश्चन समाज पूर्ण त्यांच्या दुःखामध्ये सामील आहे. पूर्ण ख्रिश्चन समाज त्यांच्यासाठी प्रार्थना करतोय. पण आमची मागणी आहे, त्यांनी आत्महत्या का केली त्याची CBI मार्फत चौकशी व्हावी आणि जे जे दोषी त्याच्यामध्ये आहेत, मग त्याच्यात पालक जरी दोषी असला तर त्याला शिक्षा झाली पाहिजे, पण जे जे दोषी आहेत, जे जे त्याच्यामध्ये कोण आहेत त्यांना अटक झाली पाहिजे, त्याच्यावर गुन्हे दाखल झाले पाहिजे. हा एक मुद्दा आहे. आणि दुसरा, जे Padalkar आपल्याला बोललेले आहेत, जे आमदार Padalkar इथं येऊन बोलत आहेत त्यांचा सैराट करणार आहेत, सैराट करणार आहे, संविधानानं दिलेलं त्याला पद आहे आणि तो जो बोलतोय सैराट करणार आहे, सुपारी देत आहे, बक्षीस ठेवत आहे, 5 लाख देतो, 3 लाख देतो, 4 लाख देतो, 1 लाख देतो, ह्याला कोणी अधिकार दिला आहे? ह्याला कोणी अधिकार? सैराट जर करत असतील तर आमचा ख्रिश्चन समाज शांतिप्रिय समाज आहे, विश्वासानं आहे, शांतिप्रिय, प्रेम करणार आहे, प्रीती करणार आहे, शत्रूवर प्रीती करणार आहे. पण तुम्ही जर अशा पद्धतीनं जर वक्तव्य करत असाल तर आम्हालाही वेगळा विचार करावा लागेल, ख्रिश्चन बांधवांना विचार करावा लागेल, कारण या देशातलेच आम्ही आहोत, इंडियन ख्रिश्चन आहोत, या देशामधलेच आम्ही आहोत आणि कारण आम्ही ह्या देशातले मूल निवासी आहोत, मूल निवासी आहोत. ख्रिश्चन आम्ही काय बाहेरून आलेलो नाही, इथले आम्ही मूळ निवासी आहे, भारतीय आम्ही आहोत, इंडियन ख्रिश्चन आहोत. आणि म्हणून जर आम्हाला कायदा आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला जो कायदा आहे, जो सुवार्ता देण्याचा कायदा दिलेला आहे, आम्हाला स्वातंत्र्य दिलं आहे, व्यक्ती स्वातंत्र्य दिलं आहे, अभिव्यक्ती स्वातंत्र्य दिलं आहे, प्रसार माध्यमांना सुवार्ता करण्याचा आम्हाला स्वातंत्र्य, जर हे गदा आणणार असतील त्याला तशाच उत्तर दिलं जाईल. साहेब Padalkaraंना एक इशारा देतोय, तुम्ही पहिलं येशू ख्रिस्ताची शिकवण शिका, येशू ख्रिस्ताला समजून घ्या, येशू ख्रिस्त काय आहे हे समजून घ्या, म्हणजे तुम्हाला कळेल. कारण येशू ख्रिस्त आम्ही धर्मांतर कुठं करत नाही, कारण धर्मांतर खोट्या केसेस आमच्यावर दाखल करून पाळकाला अडकवण्याचा प्रयत्न करत आहात. हे षडयंत्र आमदार Padalkar करत आहे. मला या ठिकाणी एकच नमूद करावं असं वाटतं की हे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस या राज्याचे गृहमंत्री आहेत, मुख्यमंत्री आहेत.
त्यांनी त्यांना समजावून सांगितलं पाहिजे. कारण तुम्ही फार सुज्ञ आहात, फार चांगले प्रशासक आहेत. मी मुख्यमंत्र्यांना, मी फडणवीस साहेबांना विनंती करेन, त्यांना ताकीद द्या, त्यांना थांबवायला सांगा. नाही ख्रिश्चन बांधव तुमच्या ह्याच्यावर येणार आहे, आम्ही तुमच्या मंत्रालयात येऊन तुम्हाला घेराव घालण्याशिवाय सोडणार नाही. ही फडणवीसांना नम्रतेची विनंती मी सांगतोय, त्यांना आवरा.
तुमची मागणी काय आहे आणि आज काय केलं?
या ठिकाणी मी मागणी करतोय की या ठिकाणी ख्रिश्चन बांधव पाळक लोक आमच्या भयभीत झालेले आहेत, त्यांना संरक्षण मिळालं पाहिजे आणि Gopichand Padalkar यांच्यावर ताबडतोब गुन्हे दाखल झाले पाहिजेत आणि त्यांना अटक करायला पाहिजे. आमदार Gopichand Padalkar यांची आमदारकी रद्द झाली पाहिजे. महाराष्ट्रातील सर्व ख्रिस्ती धर्मगुरू व जे पादरी आहेत, जिथं जिथं ते येत आहेत त्यांना संरक्षण मिळालं पाहिजे. सर्व चर्चेसना आपल्याला उपासना मंदिरामध्ये तिथं आम्हाला संरक्षण मिळालं पाहिजे. आणि ऋतुजा राजगे यांच्या आत्महत्येची CBI चौकशी झाली पाहिजे. या निमित्तानं आम्ही आजचं हे आंदोलन केलेलं आहे, धरणे आंदोलन केलेलं आहे. हे धरणे आंदोलन फक्त कलेक्टरला, प्रशासनाला, शासनाला आम्ही सांगण्यासाठी, विनंती करण्यासाठी आलोय. ख्रिस्ती बांधव आहेत, पण आम्हाला रस्त्यावर यायची वेळ देऊ नका, कारण या ठिकाणी आम्ही जर याचा अटक नाही झाली, याच्यावर कारवाई नाही झाली तर ह्या पडळकरच्या विरोधात लाँग मोर्चा पूर्ण महाराष्ट्रातील पूर्ण ख्रिश्चन बांधव लाँग मोर्चा काढून मुख्यमंत्र्यांना तिथं घेराव घालणार. ह्या अधिवेशनामध्ये आम्ही तो घेराव घालून त्यांना जाब विचारणार.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.